राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आज खरोखर कर्जमाफीची घोषणा झाली. स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट संकेत इथे दिला, आता कुठल्याही प्रकारचा उशीर होणार नाही, पण ही कर्जमाफी सर्व शेतकऱ्याला सरसकट होणार नाही. यात काही महत्त्वाचे नियम आणि अटी घालण्यात आलेले आहे. जे शेतकरी या नियमांमध्ये आणि या अटींमध्ये पात्र ठरतील फक्त आणि फक्त त्यांनाच या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. मग कोणते ते नवे नियम आहे आणि त्या नियमानुसार कर्जमाफी होणार आहे, कोणत्या अटी लावण्यात आल्या आहे, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि कोणाची कर्जमाफी होणार नाही आणि कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यातील आणि कोणत्या बँकांमधील कर्जमाफी होणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा, तुम्हाला आठवतच असेल निवडणुकीच्या प्रचारात जो काळ मोठा मोठा सभा नेत्यांनी भाषण इथं आश्वासनं, याचप्रमाणे आपल्याला जे इथं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं कर्जमाफी संदर्भातील, त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही कर्जमाफी करणार, शेतकऱ्यांचा सातबारा करणार, कोरा कोरा कोरा. तर त्यांनी अशा प्रकारे स्पष्टपणे भाषण दिलेलं होतं. त्यावरच आता जसं की कर्जमाफीची इथं प्रतीक्षा संपलेली आहे, अखेर तुमच्यासाठी महत्त्वाचा आता व्हिडिओ आलेला आहे. तर आता कर्जमाफीची तारीख देखील फिक्स झालेली आहे आणि जिल्ह्याची यादी देखील फिक्स झालेली आहे. कोणत्या तारखेला तुमच्या इथं कर्जमाफी होणार आहे आणि किती तारखेला कोणत्या बँकेचं कर्जमाफी होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील कर्जमाफी होणार आहे, तर संपूर्ण माहिती सांगतो शेतकरी मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. परंतु त्याच्या आधी आपण काही अटी किंवा शर्ती जाणून घेणे इथं आवश्यक असणार आहे. तर तुमच्यासाठी मी डॉक्युमेंट देखील सांगतो आणि काही अटी शर्ती आलेल्या आहे तर त्या अटी शर्ती देखील तुम्हाला सांगतो. त्यानंतर आपण बघूया की कोणत्या बँकेचं किती तारखेला कर्जमाफी होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील कर्जमाफ होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. संपूर्ण यादी मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो. व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा, व्हिडिओ लॉंग न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्र, सातारा, सांगली, मी तुम्हाला जिल्ह्याची यादी सांगत आहे शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला लक्षपूर्वक यादीला बघायचं आहे. सातारा, सांगली, यवतमाळ, पुणे, कोल्हापूर, त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी, नागपूर, अमरावती, धाराशिव, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, कोल्हापूर, अकोला, अमरावती. तर ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी होणार आहे. आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं आपल्या व्हिडिओला बघत आहात. त्याचबरोबर आपण बघूया बँकेची यादी, त्यानंतर आपण बघूया की कोणत्या अटी शर्ती ह्या तुम्हाला लावण्यात आलेल्या आहे जेणेकरून तुमची कर्जमाफी होणार आहे. तर बघा, जसं की bank of India, bank of Baroda आणि स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याचबरोबर जसं की कॅनरा बँक असणार आहे, सेंट्रल बँक असणार आहे, ICI bank असणार आहे, ज्या गव्हर्नमेंट बँक असणार आहे. 15 बँकेंची लिस्ट इथं आलेली आहे. तर 15 बँकेंच्या लिस्टमध्ये तुमच्या बँकेचं नाव आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. तर बघा, तुम्ही कोणत्या बँकेचं कर्ज काढलं आहे हे तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून मी त्या बँकेचं तुम्हाला कन्फर्म नाव सांगू शकेल. तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर बघा, इथं आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. तर आता कर्ज माफ कोणत्या शेतकऱ्यांचं होणार आहे? तर बघा, इथं अटी शर्ती काय लावण्यात आलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं जसं की ज्या शेतकऱ्यांचं खरोखर कर्जमाफी त्यांना हवी असेल तर त्या शेतकऱ्यांची पात्रता कशी चेक करायची? तर बघा, तुमच्याकडे जसं की शेती असेल तर ते 10 एकरपेक्षा शेती नसायला पाहिजे. त्याचबरोबर 10 लाख रुपयेपेक्षा तुमचं वार्षिक उत्पन्न नसायला पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या घरी कोणी जसं की इन्कम टॅक्स भरत असेल, आयकरमध्ये तुमचं जसं की आयकर विभागामध्ये इन्कम टॅक्स भरत असेल, वार्षिक उत्पन्न 10 लाखापेक्षा जास्त असेल तर असे शेतकरी अपात्र ठरणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या घरामध्ये कोणी जसं की सरकारी नोकरदार इथं असायला नाही पाहिजे. त्याचबरोबर जसं की खासदार, आमदार, सरकारी नोकरीवर जसं की आर्मी, पोलीस, रिटायर्ड सर्व्हिसमॅन असं असायला नाही पाहिजे. त्याचबरोबर जे शेतकऱ्यांनी कर्ज काढलं आहे ते शेतकरी स्वतः जसं की पेन्शनधारक नसायला पाहिजे. म्हणजे कुठल्या गव्हर्नमेंट जॉबवर ते रिटायरमेंट झालेले असेल आणि ते जसं की त्यांनी पेन्शन भेटत असेल तर अशा शेतकऱ्यांना इथं कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. आता बघा, तुम्हाला महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते कोणते असणार आहे, तर व्हिडिओला लॉंग न करता आपण महत्त्वाचे डॉक्युमेंट बघूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड हे आपलं जसं की जन्मापासून तर मरणापर्यंत आपल्याला आधार कार्ड महत्त्वाचं ठरते आणि आधार कार्डवर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण ऑल इंडियामध्ये आपण फिरू शकतो. तर बघा, आधार कार्डवरती तुमचं जे कुठलं नाव असेल तेच नाव तुमच्या बँक पासबुकवरती असणं गरजेचे असणार आहे. जर का तसं नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर अपडेट करून घ्यायचं आहे. त्याचसोबत दुसऱ्या नंबरचं जसं की ते दुसऱ्या नंबरचं डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितलं बँक पासबुक आणि तिसऱ्या नंबरचं डॉक्युमेंट आहे सातबारा. आता बघा, सातबाऱ्यामध्ये जसं की बँक पासबुक, आधार कार्डवरती नाव असेल तेच नाव तुमच्या सातबाऱ्यावरती आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर जसं की कर्जाचं जे काही तुम्ही प्रमाणपत्र भेटलं असेल, कर्जाचं तपशील असेल, कर्जाचं जसं की महत्त्वाचं जे डॉक्युमेंट तुम्हाला भेटलं असेल बँकेतर्फे त्याच्यावर सुद्धा तुमचं नाव सेम असायला पाहिजे आणि पॅन कार्डवरती तुमचं नाव सेम असायला पाहिजे. याचप्रमाणे 5 डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर रहिवासी दाखला, राशन कार्ड तुम्हाला लागणार आहे आणि त्याचबरोबर 2 फोटो तुम्हाला सुद्धा लागणार आहे. तर महत्त्वाच्या जसं की माहिती मी तुम्हाला सांगितली आहे शेतकरी मित्रांनो, तर हे सर्व तुम्हाला आता जसं की गोळा करून ठेवायचं आहे कर्जमाफी संदर्भात. परंतु आता जुलै महिना चालू झालेला आहे, तर डिसेंबरपर्यंत हे कर्जमाफीची घोषणा ज्यावेळेस होतो त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करावा लागत असतो. तर लवकरात लवकर तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट गोळा करून ठेवायचे आहे, जेणेकरून कर्जमाफीची जेव्हा घोषणा होईल तर पटकन तुम्ही अर्ज करू शकाल आणि कर्जमाफीचा 100% तुम्हाला लाभ मिळणार. तर अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.